हॅलो, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आहे नॉनव्हेजचा बेत, म्हणजे आज मी बनवणार आहे मटण आणि ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, कारण की ही रेसिपी एकदम मस्त आहे. कारण ही रेसिपी माझी मम्मी बनवायची, मम्मीची आई बनवायची, म्हणजे माझी आजी बनवायची आणि माझी आजी तिच्या आईकडूनच शिकली असेल. तर ही रेसिपी ना एकदम खरंच खूप छान मटण लागतं, कारण मी खूप सारे व्हिडिओ बघितलेले आहेत यूट्यूबवरती आणि तशी बनवूनही बघितलेली आहे, पण ही चव एकदम मस्त. तर तुम्ही पण एकदा ट्राय करा माझ्या पद्धतीने, तुम्हालाही आवडेल. आवडलं तर कमेंट नक्की करा. तर चला आपण आज बनवणार आहे झणझणीत चमचमीत मटण. तर इथे ना घेतलेलं आहे दीड किलो मटण आणि हे मी अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत अद्रक लसूणची पेस्ट. तर इथे ना मी दोन गड्डी लसूण सोलून घेतलेलं आहे आणि अद्रकचा एवढासा तुकडा मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. अद्रकने खूप जास्त छान चव येते त्याच्यासाठी. आता हे आपण टाकून घेतले. आता त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत फ्रेश फ्रेश कोथिंबीर. त्याच्यामध्ये मी एक चमचा हळद टाकली. हे ना घरी कुटलेली हळद आहे, त्याच्यामुळे ना ह्याची चव खूप छान लागते आणि वास पण खूप छान येतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चवीनुसार मीठ. आणि कसं मटनला मीठ चांगलं लागलं ना तर खायलाही त्याची चव खूप छान येते. त्याच्यामुळे इथे मीठ ना मी थोडंसं जास्त टाकते, कारण ना पिवळं पाणी काढायचं असतं म्हणून. आता सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे जे मसाले आहेत ना ते मटणाला व्यवस्थित लागायला हवेत. आता हे सगळं छान मिक्स झालेलं आहे, तर चला फोडणी देऊया. आणि इथे एक पळी तेल टाकून घेऊया. आपल्याला पिवळा रस्सा काढायचा आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये तेल जास्त नको, याच्यासाठी इथे मी एकच पळी तेल घेतलेलं. आपलं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामुळे ना आता हे मटण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, तर आपण ना तेच ताट झाकून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं मटणाला पाणी सुटतं आणि बारीक गॅस ठेवायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की आपलं मटण छान शिजत आहे. आपण याच्यामध्ये थोडंही पाणी घातलेलं नाही. आता हे झाकून ठेवायचं आणि दुसरीकडे आपण पाणी गरम करून घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि हा पिवळा रस्सा आपल्याला काढायचा आहे म्हणून पाणी इथे जास्त टाकून घेतलेलं आहे.
मटण आणखीन शिजलेलं नाही, अर्ध कच्चं आहे, थोडंसं आणखीन शिजवून घ्यायचं. आता इथे मी ना ताट झाकून ठेवणार आहे. तर इथे आपलं मटण शिजलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आणखीन पाणी घालून इथे मी ना पिवळा रस्सा काढणार आहे. आणि तुम्हाला किती पिवळा रस्सा काढायचा आहे किंवा किती पाणी काढायचं आहे त्याच्यानुसार तुम्ही काढू शकता. इथे फोडणीसाठी मी दोन पळी तेल घेत आहे. त्याच्यामध्ये मी विकत्रीचा अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहे. आता ना हे खोबरं मी छान भाजून घेतलेले, मग त्याच्यामध्ये लसूण, अद्रक आणि कोथिंबीर टाकून वाटून घेतलेलं आहे. आता हे टाकून घेते. आता खोबरं भाजून घेतल्यामुळे इथे ना तेलामध्ये जास्त तळून घ्यायची गरज नाही. अर्धा मिनिट आपण तेलामध्ये छान हे परतून घेणार आहोत. इथे ना मी दोन मोठे कांदे भाजून घेऊन हे मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे, ते आपण टाकून घेऊया. त्याच्यामध्ये वरून इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते, त्याने खूप छान चव येते आपल्या मटणाला. आणि हे छान तेलामध्ये परतलेलं आहे, कलरही बदललेला आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये मसाले टाकणार आहेत. याच्यामध्ये मी ना तीन चमचे काळं तिखट, कारण आमच्या घरी ना खूप झणझणीत खातात मटण, त्याच्यासाठी. त्याचबरोबर एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा मटण मसाला टाकलेला आहे. तर आता हे सर्व आपण टाकून घेतलेलं आहे. हे मसाले तेलामध्ये छान आपण परतून घेणार आहोत. त्यामध्ये इथे मी दीड चमचा बेसन पीठ टाकून घेते आणि हे बेसन पीठ तेलामध्ये छान परतून घ्यायचं. बेसन पीठ तेलामध्ये छान परतलं नाही तर चव छान येणार नाही, म्हणून तेलामध्ये छान बारीक गॅसवरती परतून घ्यायचे आहेत हे सर्व मसाले आणि बेसन पीठ. मीठ ना आपण शिजवताना टाकलेलं आहे म्हणून मी इथे ना मीठ ॲड केलेलं नाही. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जर तुम्हाला एक्स्ट्रा मीठ लागत असेल तर तुम्ही वरून घेऊ शकता. तर आता हे सर्व मसाले आपण छान तेलामध्ये परतून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे मसाले आपण जे मटण शिजवून घेतलेले आहे ना त्याच्यामध्ये टाकून घेऊया. मटण शिजवून घेतलेले त्याच्यामध्ये आपण हे बनवलेला मसाला इथे मी टाकून घेत आहे.
हे सगळं मिक्स करून घेत आहे. आता हे मीडियम गॅसवरती ही भाजी आपण शिजवून घ्यायची आहे. आता छान आपल्या भाजीला उकळी आलेली आहे आणि ही आपली भाजी छान झणझणीत तयार झालेली. हे झाले आपली मटण थाली तयार, घरच्या घरी एकदम झणझणीत, चमचमीत आणि छान. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.